कमाट अहमदनगर न्यूज कुठेतरी हिंदू मुस्लिम धर्मियांमध्ये खेळ निर्माण होईल अशी वक्तव्य होती आणि याच्यामुळे पक्षाने आपल्याला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे आज आपण पक्षाच्या मेळाव्यात आला होता नेहा पक्षाचा मेळावा होता याच्यामध्ये आता ज्या निवडणुका आहेत त्या महानगरपालिका असतील जिल्हा परिषद पंचायत समिती असतील किंवा नगर परिषद असतील याच्या संदर्भात एक आढावा आणि पुढची एक कशी दिशा असली पाहिजे याच्या करण्याकरता आज संबंध महाराष्ट्रातला मेळावा आदिदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता ती बैठक ही आता पार पडलेली आहे आणि तुम्ही जे काही नोटीसचा विषय काढला तर त्या नोटीसवरतीच आज चर्चा नेतेमंडळाची झालेली आहे विशेषतः आदितदाची देखील झालेली आहे आणि त्याच्या बाबतीमधलं जे काय असेल चर्चा आमच्या अंतर्गत ही झालेली आहे वैद्यक आहे आहेत त्यांनी देखील तुम्हाला पाठिंबा हे तो दाखवलेला होता आणि अजितदा त्यांनी आरोप केलेले की तुम्ही राजकारण आहे ते विधीकडे घेऊन जाऊ नका भाजप पक्षाच्या राज्यातील एक तुम्ही एक घटक आता ज्याचं मत असत ते मांडत असतात लोक सगळेजण आपापल्या पद्धतीने मांडत असतात नाही चर्चा झाली शेवटी सगळ्या गोष्टीवर चर्चा होणं गरजेचं असतं ती चर्चा झालेली आता ती अंतर्गत चर्चा असते फक्त अंतर्गत चर्चा असते झालेली आहे पण आता या निवडणुकीबरोबर कुठेतरी आमच्याकडे आयजनगर शहरातले जे प्रश्न किंवा ज्या काही अडी अडचणी असतील विकास काम असतील आमच्याबरोबर बरोबर तिथलचे राष्ट्रवादीचे गटनेते किंवा अध्यक्ष आहेत त्यांनी देखील भूमिका मांडली की किंवा कामासंदर्भात किंवा पुढच्या शहराच्या विकासासंदर्भात प्रश्न मांडले त्यावर चर्चा झाली याच्यावर फार वेगळी काय पुढे काही वेगळी चर्चा घडलेली राष्ट्रवादीतील नाही <nall>: नाही असं काही नाही नाही शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा महाराष्ट्रामध्ये आहेच त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाही आता शिवाजी महाराज शेवटी त्याचं नावच पहिलंय ना छत्रपती शिवाजी महाराज शिवशाहू फुले आंबेडकर त्यामुळे सगळेच मानतात मीच नाही महाराष्ट्र नाही याच्यामध्ये जी चर्चा आहे ती झालेली आहे आणि ती या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचार पद्धतीनेच कामकाज सुरू आहे

एक होत आहे की आपण पक्ष प्रवेश नाही शेवटी अशा कुठल्याही घडामोडीं बाबतीमध्ये कुणी कोणत्याही राजकीय पक्षाचा याच्यामध्ये कुठेही संबंध जोडण्याचं काम कुठल्याही व्यक्तीने याच्यामध्ये करू नये आता ते चर्चा चालू था था असतात था नाही मी तेच सांगितलं याच्यामध्ये अशा कुठल्याही घटनेवरून आपण कुठल्याही राजकारणाशी जोडू नये कारण की आज आपण पाहतो की निवडणुका नुकत्याच झालेल्या आहेत मग आता काय कुठल्या निवडणुका नाही आणि आमच्या बाबत या चर्चा आज नाही त्या दोन हजार चौदा पासून पहिल्यांदा आमदार झाल्यापासून आजही चालू आहे आता आपल्याला निश्चित रूपानं ज्या ज्या वेळेला असतील त्या वेळेला आपल्या सर्वांना ती लक्षात द्याय या भूमिकांचं तुमच्या मतदारसंघात किंवा तुमचे जे स्थानिक पदाधिकारी आहेत तुमच्या पाठिंब्याचे आहेत त्या मतदान तुम्हाला बोलाचं कोणाचं स्थानिक कार्यकर्ते असतील किंवा मतदारसंघात या भूमिकेचं समर्थन केलं जाते का नाही नाही या भूमिकेचं सगळं समर्थन करते कोणी काही विरोध काही विषय नाही कोणाचा नाही आपण जे